नमस्कार. आज एक अत्यंत दुःखद बातमी आपल्यासमोर घेऊन येत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विनोदी कीर्तनकार, वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ ह.भ.प. मधुकर महाराज गिरी यांचं आज 16 मे 2025 रोजी दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी सोलापूर येथील अश्विनी रुग्णालयातील हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. ही बातमी समजताच त्यांच्या लाखो भक्तांमध्ये आणि वारकरी संप्रदायात शोककळा पसरलेली आहे. ह.भ.प. मधुकर महाराज गिरी, ज्यांना प्रेमाने मधुकर महाराज म्हणून ओळखले जायचे, हे त्यांच्या विनोदी पण अर्थपूर्ण कीर्तन शैलीसाठी ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होते. त्यांनी आपल्या कीर्तनातून संतांचे विचार, भक्ती आणि समाज प्रबोधन यांचा अनोखा संगम साधला. सामाजिक कुप्रथा, अंधश्रद्धा आणि व्यसनाविरुद्ध त्यांनी विनोदाचा खुबीने वापर करून समाजात जनजागृती केली. त्यांची साधी, सोपी आणि सरळ वाणी प्रत्येकाच्या मनाला भिडायची. त्यांच्या कीर्तनांना उपस्थित असलेले हजारो भक्त त्यांच्या मधुर शब्दांनी आणि हलक्या फुलक्या निरूपणाने मंत्रमुग्ध व्हायचे. मधुकर महाराजांनी अनेक वर्ष वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासली आणि विठ्ठल भक्तीचा अखंड प्रसार केला. त्यांच्या कीर्तनाने ग्रामीण महाराष्ट्रापासून ते शहरापर्यंत सर्वत्र आध्यात्मिक आणि सामाजिक प्रबोधनाची लाट निर्माण केली. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला व्यसनमुक्ती, शिक्षण आणि सदाचार यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्या विनोदी शैलीमुळे ते सर्व वयोगटातील लोकांमध्ये ते लोकप्रिय होते. त्यांच्या निधनाने वारकरी संप्रदायात आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचे कार्य, त्यांचे विचार आणि त्यांची हसरी शैली यांचा ठसा कायम आपल्या हृदयात राहील. महाराष्ट्रातील अनेक नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि भक्तांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. सोशल मीडियावरतीही त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देत शोक व्यक्त केला आहे. त्यांच्या पार्थिवावर उद्या 17 मे 2025 रोजी नान्नज, जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिलेली आहे. अंत्यदर्शनाची व्यवस्था सकाळी 9 वाजल्यापासून नान्नज येथील विठ्ठल मंदिरात करण्यात येणार आहे. ह.भ.प. मधुकर महाराज गिरी यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना, शिष्यांना तसेच भक्तांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना आणि त्यांचे कार्य आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील. ह.भ.प. मधुकर महाराज गिरी यांना डिजिटल केसरीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. विठ्ठल माऊली आपणा सर्वांना सन्मार्गावर चालण्याची बुद्धी देवो आणि शक्ती देवो. तत्पूर्वी धन्यवाद.